श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा. नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा, कै भेट जीवा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ.
आपल्या शरीरात एखाद्या भूकंपाप्रमाणे काम करणाऱ्या या षड्विकारांचं आपण चिंतन करतोय आणि त्याचबरोबर आत्मपरीक्षण करून आपल्यातले हे दुर्गुण काढून टाकण्याचा आपण निश्चित प्रयत्न करतो. समर्थांनी लिहिलेल्या या प्रकरणाचा विशेष हा आहे की या षड्रिपूंमध्ये लोभ आणि मोह यांना त्यांनी थारा दिलेला नाही, तर दंभ आणि प्रपंच यांना त्यांनी आपले वैरी मानले. समर्थांची जी स्वतंत्र विचार करण्याची पद्धत आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसते. त्यातूनच त्यांचा हा नवा दृष्टिकोन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यांच्या काळामध्ये अशा दांभिक माणसांचं दर्शन त्यांना घडलं असणार आणि त्यामुळेच त्यांनी आवर्जून हा दोष आपल्यासमोर मांडलाय. कारण हा जो दोष आहे तो माणसाच्या विकासाच्या आड येतोच, त्याचबरोबर त्याच्या आत्मिक प्रगतीच्या आड येणारा असा हा विकार आहे. आणि असे हे सगळे विकार आहेत आणि ह्या सगळ्या विकारांची ओळख करून देताना समर्थ आता दंभ या विकाराकडे वळले. मनात एक आणि चेहऱ्यावर एक असा मुखवटा धारण केलेली अनेक माणसं आपण आपल्या अवतीभोवती वावरताना बघत असतो आणि अशाच व्यक्ती दांभिक असतात हे लक्षात घ्या. वास्तविक दांभिकता थोड्याफार फरकाने प्रत्येकात असते. म्हणजे अगदी उदाहरण घ्यायचं झालं तर लहान असताना पालकांपुढे आपण किती चांगले आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे दांभिकताच असते. आता शाळेमध्ये शिक्षकांसमोर आपल्या चांगुलपणाचं प्रदर्शन करणं हा पण दांभिकपणाच. नोकरीच्या ठिकाणी आपण जसे आहोत तसे न दाखवण्याची धडपड दांभिकपणा. इतरांपुढे आपण कसे कसे सात्विक, धार्मिक किंवा चांगले आहोत, सज्जन आहोत हे दाखवण्याची धडपड हे दांभिकतेचं धार्मिक रूप आहे. उपास तापास करून आपल्या धार्मिकतेचं प्रदर्शन करणारे समाजामध्ये कमी नाहीत, पण या उपासनेमागे भगवंताची जवळीक साधण्याचा प्रयत्न किती असतो हा मोठा प्रश्न आहे. जे नाही ते दाखवण्याचा खोटेपणा या रोगात असतो, पण त्याने अकराळ विक्राळ रूप जर धारण केलं तर मात्र तो माणसाच्या नाशाला कारणीभूत ठरतो.
दंभाचा प्रभाव वाढलेली दांभिक माणसं ही आत्मघात करून घेणारी आणि दुसऱ्याला धोकादायक ठरणारी असतात. म्हणूनच समर्थांनी या ठिकाणी दंभाला महाशत्रू म्हणून संबोधलंय. दंभ हा पाचवा जाणा महाशत्रू कळेचिना, या लागी भांडणे लोका एकमेका पडेचिना. दंभ म्हणजे खोटेपणा, खोटा डामडौल. ज्ञानेश्वरीमध्ये देखील माऊलींनी काय सांगितलंय? दंभाला त्यांनी कामक्रोधाचा सेवक मानलंय. एखाद्याच्या अंगी काहीच गुण नसतात, पण त्याला आव मात्र मोठेपणाचा आणायचा असतो. दंभ या विकाराची लागण झालेला मनुष्य, सगळ्यात महत्वाचं लक्षण लक्षात घ्या, हा मनुष्य आपले दोष झाकण्याचा व्यर्थ प्रयत्न करत असतो. म्हणजे जसं आरशात बघून आपण आपले दोष झाकण्याचा प्रयत्न करतो, लपवण्याचा प्रयत्न करतो, अगदी तसंच. आता मेकअप हे एक साधं उदाहरण घ्या. मेकअप करताना आपण काय करतो? म्हणजे साधी एक गोष्ट लक्षात घ्या की मेकअप बॉक्स जो आहे त्या बॉक्सला काय म्हणतात माहितीये का? त्या बॉक्सला व्हॅनिटी बॉक्स म्हणतात. म्हणजे मराठीत त्याला दंभाची पेटी असं म्हणतात, ज्याच्या आधारे आपल्या चेहऱ्यावरचे दोष झाकण्याचा प्रयत्न केला जातो. नाही, चेहऱ्यावर असणारे डाग, सुरकुत्या हे सगळं लपवण्याचा या माध्यमातून प्रयत्न केला जातो. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी दोष झाकण्याचा प्रयत्न केला जातो, दोष काढून टाकण्याचा प्रयत्न केला जात नाही. दांभिक वृत्ती ही अशी आहे. दांभिक मनुष्य आपले दोष, आपलं अज्ञान दूर करण्यापेक्षा ते लपवण्यातच धन्यता मानतो. पण हे दोष लपवण्याने कमी होत नाही, उलट वाढतच जातात आणि नेमकं हे या अविवेकी माणसाला समजत नाही. मनात, कुटुंबात, समाजात अशांतता पसरवणारा असा हा रोग आहे. आणि या विकारामध्ये स्वार्थी वृत्तीला प्राधान्य दिलं जातं आणि ही स्वार्थी वृत्ती नाशाला कारणीभूत ठरणारी असते. म्हणजे आपल्या थोडक्यात लक्षात आले, दोष काढून टाकण्यापेक्षा ते लपवण्यात ज्याला रस असतो तो दांभिक माणूस आहे आणि त्याची लक्षणं समर्थ आपल्याला विस्ताराने सांगतायत. स्वतःचा मोठेपणाचा टेंभा मिरवण्याची एकही संधी ही माणसं सोडत नाहीत. समाजामध्ये अशा लोकांची कमतरता नाही. हा विकार देखील आपल्या अंतरंगात खोल दडून बसलेला असतो आणि तो कधीतरी उफाळून येतोच. आणि म्हणून आम्हाला सतत सावध राहायचंय. दंभ हा विकार असा आहे की त्यामुळे लोकांमध्ये सतत भांडणं होत राहतात आणि ह्या भांडणाचं कारण एकच असतं, ते म्हणजे खोटा मोठेपणा मिळवणं. आणि जो मोठेपणा मिळावा यासाठी त्याची धडपड चाललेली असते, तो मिळाला नाही की मात्र त्याच्या पदरात केवळ दुःखच पडतं.
अतिशय असंतुष्ट अशी ही माणसं असतात आणि त्यामुळे अर्थातच सतत कुरकुर करत राहणं, भांडणं करत राहणं हा त्यांचा स्वभाव होऊन जातो. आता हा मोठेपणा मिळवण्यामागे स्वार्थी वृत्ती तर असतेच, पण त्यामागे त्याचा अहंकार, त्याचा मीपणा हे दोष देखील असतात. नाशाकडे नेणारा त्याचा हा स्वार्थ व्यर्थ असतो हे त्याला कळत नाही. या विकारांचा विशेष हा आहे की या विकारांनी त्याच्या डोळ्यावर झापड आणलेली असते आणि या दोषांनी आंधळ्या झालेल्या माणसाला आपली चूक आहे असं कधीही वाटत नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. दंभाने आंधळे केले ऐसा हा दंभ तस्करू. इथे समर्थांनी दंभाला दंभ तस्करू असं म्हटलंय. तस्कर म्हणजे चोरी करणारा चोर. हा दंभ विकार आता कशाची चोरी करतो, तर तो विवेकाची चोरी करतो. म्हणून समर्थांनी त्याचा उल्लेख दंभ तस्करू असा केलाय. एक अवांतर माहिती वाचनात आली, ती सहज जाता जाता कानावर घालते. ती म्हणजे तस्कर ही भारतीय उपखंडात आढळणारा बिनविषारी साप, जो अतिशय निरुपद्रवी आहे, अशा एका सापाची जमात आहे. पण हा दंभ तस्करू मात्र अत्यंत विषारी असा विकार आहे, हे लक्षात ठेवा. विवेक हरवलेल्या या दांभिकाला मृत्यूचं स्मरण नसतं. तो कुठल्या तरी एका वेगळ्याच नशेत वावरत असतो. त्याला वाटतं जणू आपल्याला अमरत्वच प्राप्त झालंय, अमरत्वाचा पट्टाच घेऊन आपण आलोय असं त्याला वाटत राहतं. मृत्यूचं वास्तव न समजल्यामुळे हा विकार मनुष्याच्या शरीरावर, मनावर आणि बुद्धीवर पण राज्य करतो. या देहाविषयी त्याला अहंकार असतो, पण हा देह नाशिवंत आहे याचं त्याला विस्मरण होतं. विवेक गमावलेल्या दांभिकाला वास्तवाचं भान नसल्यामुळे तो अशा पद्धतीने खोटेपणामध्येच आपलं जीवन जगत राहतो. त्याला असं वाटतं की ह्या जगण्यातच आपण आनंदी आहोत, पण प्रत्यक्षात मात्र तो दुःखी आयुष्य व्यतीत करत राहतो. दंभ हा असा दुःख देणार आहे, पण समर्थ म्हणता की हा दुःख देणारा दंभ सर्वांना बाधतो असं नाही बरं का. तर ज्ञानिया दंभ बाधेना एकाएकी खडाखडी. ज्ञानी माणसांना दंभाची बाधा होत नाही. या ठिकाणी समर्थांनी दंभाला कुत्र्याची उपमा दिली आहे. म्हणजे कुत्रं जसं विनाकारण भुंकत राहतं, तसंच दांभिक वृत्तीची माणसं सतत भांडत राहतात, चिडचिड कुरकुर करत राहतात. म्हणजे आपण म्हणतो ना की काही माणसं ना वाऱ्याशी सुद्धा भांडू शकतात, काहीही त्यांना कारण चालतं आणि ते भांडत राहतात. तशी ही दांभिक वृत्तीची माणसं असतात. पण ज्ञानी माणसांच्या समोर या विकाराला कुत्र्या इतकी देखील किंमत नसते.
कुत्र्याचा अजून एक विशेष आहे, तो म्हणजे तो त्याच्या हद्दीचं रक्षण करतो. म्हणजे बघा, त्याच्या हद्दीत कोणी आलं तर तो भुंकून भुंकून बेजार करतो. दांभिक माणसाची पण हद्द त्याच्यासारखीच ठरलेली आहे बरं का. आणि ती कोणती? तर ती म्हणजे मी, माझं, मी केलं, माझ्यामुळे झालं, या हद्दीतच तो घुटमळत राहतो. पण ज्ञानी पुरुष हा ह्याच्यापेक्षा निराळाच असतो. ज्ञानी पुरुष लालची स्वभावाचा नसतो, तो विरक्त आणि वैराग्यशील असतो. त्याची वृत्तीच वेगळी असते. तो दांभिक माणसांच्या संगतीत राहतच नाही. जिथे विषय वासना थांबतात तिथे दंभाला अजिबात थारा नसतो, हे लक्षात घ्या. निस्पृहाला दंभाची बाधा होत नाही, पण ज्या ठिकाणी भेद आहे, वादावादी आहे, तिथे मात्र दंभ ठाण मांडून बसतो, हे लक्षात घ्या. लालची लोभी लोकांना आपल्या कब्जात घेणारा हा दंभ शेवटी नाश पावणारा आणि नाश करणारा असाच आहे. शेवटी सर्व जाते प्रेत होते भूमंडळी, हे वास्तव आहे, समर्थच सांगतायत. अखंड आठवावा रे मरणाचे ध्यान अंतरी. समर्थांनी दासबोध ग्रंथात देखील मरणाचं स्मरण असावं हे सांगून आपल्याला सावध केलंय. अखंड मरणाचं स्मरण असेल तरच वैराग्य अंगी बाणेल आणि दंभ दूर होईल. तो धन्य विवेकी राजा वैराग्य बळ आगळे, भक्तीचा वोळला सिंधू दंभ तेथे दिसेचिना. हे सगळं अभ्यासल्यानंतर मिळालेला नरदेह सार्थकी का लावायचा हे समर्थांनी आम्हाला सुरुवातीलाच काय सांगितलंय, नरदेहाचं सार्थक करा, म्हणून त्यांनी नरदेहाचं स्तवन देखील केलेलं आहे. स्तवनाचा जो दशक आहे पहिला त्यामध्ये. मग आता ते का सांगताय आणि ते सार्थक करताना आम्हाला कुठल्या गोष्टी टाळत टाळत पुढे जायचंय हे आता लक्षात येतं. ज्या देहाविषयी खोटा अभिमान आहे तो देह म्हणजे मांसाचा गोळा आहे, त्याबद्दल इतका व्यर्थ अभिमान, इतका ताठा काही उपयोगाचा नाही. ह्याचं भान हे सगळं ऐकल्यानंतर तरी आमच्यामध्ये येणं आवश्यक आहे. जो अखंड सावध असतो त्याला मात्र दंभाची बाधा होत नाही, पण जो दुश्चित्त असतो, ज्याचं मन स्थिर नसतं, जो गोंधळलेला असतो त्याला मात्र याची लगेच बाधा होते. म्हणजे सतत मनामध्ये प्रश्न, सतत मन अस्थिर असणं, असं हे दुश्चित्त आहे ना, ते आपल्या नाशाला कारणीभूत होतं. आणि जो विवेकी वैराग्यशील असतो, ज्याच्याजवळ भक्तीचं बळ असतं, त्याच्या ठिकाणी मात्र दंभ शोधून सापडणार नाही.
मानवी जीवन यशस्वी, उज्ज्वल आणि आनंदी होण्यासाठी या विकाररूपी राक्षसांपासनं दूर राहावं असं समर्थ या प्रकरणामधनं सांगतायत. इतरत्र देखील समर्थांनी आपल्याला ह्या दोषांपासनं दूर राहा हे वारंवार सांगितलंय. कारण आपण जगताना देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी हे समर्थांचं सूत्र जे आहे ते मनामध्ये बिंबवणं गरजेचं आहे. त्या देहाबुद्धीमध्ये, देहासक्तीमधनं सुटून आम्हाला ह्या आत्मबुद्धीपर्यंत जायचंय आणि हा प्रवास करत असताना आम्हाला हे सगळे विकार याच्यापासून दूर जायचंय, त्याचा माफक प्रमाणातच उपयोग करायचा आहे. हे जे समर्थ आम्हाला सांगतायत ना, हे समजून घेणं गरजेचं आहे. नर देह प्राप्त झाल्यानंतर त्याचं सार्थक करून घेणं अतिशय महत्वाचं आहे. म्हणून या देहाविषयी आसक्ती न ठेवता मिळालेला जो देह आहे, बघा आपला देह धडधाकट आहे, हातीपायी आपण धड आहोत, आपली बुद्धी शाबूत आहे, आपलं मन, आपण अजूनही विचार करू शकतो. ह्या जो उत्तम देह मला मिळालेला आहे, म्हणजे समर्थ म्हणतात नरदेह हे तुला घबाड मिळालेलं आहे. मग हा जो देह मिळालेला आहे हा देह परमार्थासाठी झिजवावा तरच त्याचं सार्थक झालं असं समजावं. अनेक प्रकारच्या आघातांनी हा देह वाया जातो आणि मृत्यू पावतो. त्यामुळे वेळीच सावध होऊन जीवानी स्वस्वरूपाचा शोध घेऊन त्यामध्ये एकरूप होऊन जावं, तोच खरा आनंद आणि तोच खरा मोक्ष आहे. आणि हा खरा आनंद प्राप्त होण्यासाठीचा जो प्रवास समर्थ आम्हाला सांगतायत त्या प्रवासामध्ये आपण जे सद्विचार आहेत, सद्गुण आहेत, या सगळ्यांचा अंगीकार करत गेलो तर आम्हाला हा खरा आनंद प्राप्त होणार आहे. पण आम्ही करंटे असे आहोत की आम्ही म्हणजे आपण जे प्रपंचामध्ये अडकलोय, या संसारामध्ये अडकलेले जे आहोत ते आपण करंटे असे आहोत की आम्हाला या प्रपंचामध्ये रमण्यातच खरा आनंद वाटतो आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी आमच्या समोर असल्या तरी आम्हाला खरा आनंद प्राप्त होत नाही आणि खरं समाधान आम्हाला प्राप्त होत नाही. म्हणजे हा प्रपंच हा देखील आमचा वैरी आहे. म्हणून आता समर्थ या सहाव्या विकाराकडे वळलेले आहेत. आपल्याला जो सर्वात प्रिय असा प्रपंच, त्याला समर्थांनी सहावा वैरी म्हटलेलं आहे. आज मी या ठिकाणीच थांबते.
जय जय रघुवीर समर्थ.